जय जिजाऊ, जय शिवराय. मनोज जरांगे पाटलांनी जो मराठा समाजाला शंभर टक्के सरसकट समाजानं मतदान करावं तो संदेश घेऊन, तो सांगावा घेऊन, तो निरोप घेऊन संपूर्ण बार्शी तालुक्यामध्ये मराठा मतदार जनजागृती रथयात्रा फिरते आहे. आज देवगावमध्ये आला असता देवगावमधील प्रचंड समाज बांधवांनी या ठिकाणी रथयात्रे मोठ्या संख्येनं समाज बांधवांनी ठरवलेलं आहे की येणाऱ्या लोकसभेला शंभर टक्के मतदान करायचं, मतापासून कुणीही वंचित राहायचं नाही. आणि जरांगे पाटलांनी सांगितलंय, मतदान करत असताना स्वतःची सत्सग विवेक बुद्धी जागृत ठेवायची. अंतरवाली सराटीमध्ये जो समाज बांधवांवरती हल्ला झालेला आहे त्यासुद्धा गोष्टी तुम्ही लक्षात ठेवून मतदान करा, असा जो जरांगे पाटलांनी निरोप दिलेला आहे तोच निरोप घेऊन संपूर्ण बार्शी तालुकाभर ही मराठा मतदार जनजागृती रथयात्रा आहे. मराठ्याने ठरवलंय तिनं मतदान करायचं, एका दिशेनं जायचं. ती दिशा नक्कीच या सरकारला आणि राज्यकर्त्यांना धडा शिकवणारी असेल, एवढी गोष्ट मात्र नक्की या माध्यमातून मी सांगतो आणि थांबतो.